समस्या ही कापसाने भरलेल्या पिशवीसारखी असते. जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे हाताळतात त्यांनाच वास्तव कळतं. वेळेने स्वार्थ साधला की आयुष्याचा खेळ सुरू होतो. आयुष्यात तत्वाला किंमत आहे. बुद्धिबळाची प्यादी तत्व सोडून चालायला लागली तर त्यांचा डाव मांडावा एवढ्या त्या महत्त्वाच्या राहत नाहीत. प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद सामावलेला आहे, फक्त तो शोधता आला पाहिजे. प्रत्येक घरातील कमाई कमी जास्त असू शकते, पण भाजीतलं मीठ आणि भाकरीचं पीठ हे मात्र सगळ्या घरात सारखंच. तुम्ही काय करू शकता याचे भान असणे म्हणजे तुमचे ज्ञान. तुम्ही कधी काय करू शकत नाहीत याचे भान असणे म्हणजे शहाणपण. लढण्याच्या सवयीतून मिळालेले धैर्य माणसाला मनातून कधीच पराभूत होऊ देत नाही. देव माझा सांगून गेला, पोटापुरतेच कमव, पण जीवाभावाची माणसं खूप सारे जमव. या जगातून जातानाही आपल्या अस्तित्वरूपी सप्तरंगांची उधळण करून जावं. काही काही नाती ही रांगोळीसारखीच असतात, प्रदर्शन संपले की पुसली जातात. शिक्षण हे कधीच धर्माच्या आड येत नाही, मात्र धर्म हा कायम शिक्षणाच्या आड येतो आणि शिक्षण नसेल तर पिढ्यानपिढ्या अज्ञात राहावं लागतं. लढाई फक्त जगण्याची असते, श्रीमंत होण्याची नसते. समजूतदारपणा यायला प्रत्येक वेळी वयानंच मोठं व्हावं असं नसतं. परिस्थितीचं गांभीर्य जाणीवेत उतरलं की समजूतदारपणा जन्माला येतो.